हा चमत्कार जेव्हा घेवरमल शेठजींनी बघितला तेव्हा त्यांनी त्यांना गौरीशंकर, अरे गौरीशंकर असं जे म्हणायची सवय होती त्यांना, ते म्हणाले, गौरीशंकर भैया आप तो ठीक तो हो, असं त्यांना विचारलं त्यांनी. गौरीशंकर तर काय निजानंदात होते, त्यांनी काही फक्त मान डोलावली आणि तेव्हापासून त्या घेवरमल शेठजींना त्यांची महती पटली. मग आपल्या तपस सामर्थ्याच्या जोरावरती कळमना येथील गणपतराव नावाच्या गृहस्थाचं पिशाच बाधा, पिशाच संकट हे गौरीशंकरांनी दूर केले. महाराज एके दिवशी, आता महाराज अजून झाले नाही, पण गौरीशंकर एके दिवशी चाकूर पारडी येथे गेले. त्या रात्री त्यांचा त्या गावामध्ये मुक्काम झाला आणि प्रातःकाळी ते नदीवरती त्या गावातल्या स्नानाला गेले. स्नान करून परत येताना त्यांना असं दिसलं की रडारड सुरू आहे मोठ्या मोठी, म्हणजे काय झालं म्हणून त्यांनी विचारलं तर त्या गावातल्या चिमणा जामनकर यांची सून मृत्युमुखी पडल्याचं त्यांना लक्षात आलं. सगळ्यांची रडारड सुरू झाली होती आणि मंडळींनी तर तिला आता स्मशानात न्यायची तयारी पण सुरू केलेली होती. तिला अंगणामध्ये बाहेर आणून ठेवलेली होती. लोक तिला आंघोळ घालायच्या तयारीत होते, सगळे ती पुढचं सगळं ते विधींच्या तयारीत होते. तर गौरीशंकर तिथे आले आणि त्यांनी त्यांच्याबरोबर नदीवरनं जो गडवा भरून आणला होता पाण्याचा, त्या गडव्यातलं पाणी त्या सुनेच्या अंगावरती, त्या जानकरांच्या सुनेच्या अंगावर शिंपडलं. त्याबरोबर ती उठून बसली आणि हे सगळं पाहिल्यानंतर असं सगळ्यांच्या लक्षात आलं की अरे हा माणूस तर आपल्या घेवरमल शेटजींकडे रखवाली करणार आहे. घेवरमल शेटजींकडनं पावसाचा चमत्कार आपण ऐकलाय आणि आता तर ह्यांनी हा एवढा मोठा चमत्कार केलाय की मृत व्यक्ती जिवंत केली. आणि सगळ्यांनी मग त्यांचे पाय धरले गौरीशंकरांचे, त्या घरादारांनी सगळ्यांनी त्या सुनेसकट. आणि तेव्हापासून त्यांना गौरीशंकर महाराज ही उपाधी चिकटली ती कायमची. मग गौरीशंकर महाराजांनी अनेक मृत व्यक्तींना जिवंत केल्याचे दाखले आजही उपलब्ध आहेत. आणि वयाच्या 25व्या वर्षी त्यांना ते स्वप्नात येऊन सांगितलं होतं ना की तू प्रपंचात राहा म्हणून, तर ते प्रपंचामध्ये राहा सांगितलेलं असल्या कारणाने त्यांचा प्रपंच तर म्हणजे लग्न तर झालेलं होतं, पण पत्नी माहेरीच होती त्यांची जाफराबादला.
तर त्यावेळेला सुद्धा आता हे सगळं झाल्यानंतर सुद्धा गुरूंनी पुन्हा एकदा त्यांना स्वप्न दृष्टांत देऊन त्यांना दिव्य दृष्टी प्रदान केली. म्हणजे त्यांच्याकडे त्यांनी बाकीच्या सगळ्या विद्या शक्ती दिलेल्याच होत्या, चंडिका मातेचा आशीर्वाद होताच होता, तिचं सहाय्य होतच होतं, तप होतं. तप आता कोणी म्हणेल 10 दिवसाचं कसलं आलंय तप, आम्ही पण बसू शकतो, बसून बघा. पण त्याच्यासाठी तो जन्म व्हावा लागतो ना. तो त्यांचा गौरीशंकरांचा जन्म त्यासाठीच झालेला होता. त्यांना संत पदाच्याच पदावरती आरूढ करण्यासाठी त्यांचा जन्म झालेला होता. तो अंशावतार कुठल्या कुठल्या स्वरूपाचा होता त्याचा आपल्याला काही खबरबात नाही. मग ही दिव्य दृष्टी, अंतर्ज्ञान शक्ती आणि कर्तुम कर्तुम शक्ती जेव्हा अंतरंगामध्ये गुरुकृपेनी आणि एकंदरच परमात्म्याच्या आणि कुलदैवतेच्या कृपेने प्राप्त झालेली होती, त्याचं त्यांना त्यावेळेला पूर्णतः ज्ञान झालं. आणि मग त्यांचं काय होतं की त्यांचं मुक्या प्राण्यांवर पण अपार प्रेम होतं. ते नेहमी सांगत लोकांना की अरे जसं तुम्ही माणसांना भुकेल्याला जेवू घालता तसं मुक्या प्राण्यांना पण जेवू घालत जा. आणि मुक्या प्राण्यांमध्ये कोणत्या प्राण्याला काय काय खायला घालावं म्हणजेच तुमच्या पुण्य संचयामध्ये वाढ होईल, असं ते गौरीशंकर महाराजांनी सांगितलं. तर त्यांनी प्रत्येक प्राण्याला काय काय खायला घालावं त्याची एक मजेशीर यादी आहे. आता ती मजेशीर म्हणता येणार नाही, कारण ते संतांनी सांगितलेलं वचन आहे आणि लोकांना सांगितलेलं. आता ह्याच्यामध्ये खल पुष्कळ लोक करू शकतील. तर त्यांनी काय सांगितलं की बैलाला नेहमी गूळ खायला घालावा, गाढवाला नेहमी शिरा खायला घालावा, घोड्याला नेहमी पेढे खायला घालावे आणि वानरांना फुटाणे खायला घालावे आणि कुत्र्यांना पुरणपोळ्या खायला घालाव्यात, असं ते लोकांना कायम सांगत. आता याची टर उडवणारे कितीतरी असतील. अहो इथे आम्हाला शिरा आणि पुरणपोळ्या मिळत नाहीत, ते बैलाला आणि कुत्र्याला कसली, बैलाला गुळ घाला, गाढवाला शिरा घाला, कुत्र्याला पुरणपोळ्या. आम्ही आमच्या पोराबाळांना पुरणपोळ्या द्यायच्या का कुत्र्याला घालायच्या? असा खल करणारी पण माणसं असतात आणि असणारच, कारण शेवटी हे सर्वसामान्यांना न पटणारं गृहीतक आहे ना. पण त्यांचं आग्रह मात्र असायचा आणि ते स्वतःही या गोष्टी करत असत बरं का. ह्या सगळ्या प्राण्यांना त्यांनी जे हे जे काही पदार्थ सांगितले ते ते घालत असत खायला. त्यांना वाचासिद्धी प्राप्त होती, कार्यसिद्धी प्राप्त होती, की ज्या कार्याला ते हात घालतील ते 100% यशस्वी होणारच, असं त्यांच्याकडे ते अलौकिकत्व होतं.
तू म्हणशील ते होईल असा गुरूंनी मुळीच त्यांना आशीर्वाद दिलेला असल्या कारणाने, म्हणजे असं आपण म्हणतो की तू जर माती जरी कोणाच्या हातावरती ठेवलीस तरी ती औषधी बनून त्याच्यासाठी ती काम करेल, असाही गुरूंचा त्यांचा आशीर्वाद होता. आणि ते चंडिका मातेचे तर निस्सीम उपासक होतेच होते. कोणत्याही स्त्रीला ते माताजी म्हणून हाक मारत असत आणि त्यांना अशी दृष्टी प्राप्त झाली होती समसमा की ते प्रत्येक स्त्रीमध्ये चंडिका देवीचा आविष्कारच शोधत असत. ते माताजी म्हणूनच प्रत्येक स्त्रीला, मग ती कोणत्याही वयाची असो, लहान मुलगी असो, मध्यायू असो, म्हातारी असो, कोणी असो, तरुणी असो, सगळ्यांना ते माताजी म्हणूनच संबोधत असत. आणि कोणत्याही स्त्रीला ते असं संबोधून त्या स्त्रीला प्रसाद देत असत आणि तिची यथोचित ओटी वगैरे भरून तिची यथोचित असा सन्मान करत असत. हे त्यांचा एक आपण म्हणू परिपाठ होता. त्या परिपाठाप्रमाणे त्यांचं ते वागणं होतं त्या काळी. मग काही काळानंतर गुरूंच्या आज्ञेने पुन्हा गुरु सतत स्वप्न दृष्टांत देत आहेत त्यांना. गुरूंनी ह्या वेळेला सांगितलं की आता सासूरवाडीला जा, पत्नी तिथे तुझी वाट बघते. आणि मग ते सासूरवाडीला जाफराबादला गेले तेव्हा तिकडे सगळीकडे आनंदी आनंद पसरला की अरे हा एवढा तारुण्यामध्ये रसरसलेला आपला जावई आता आपल्या स्वतःच्या पावलानेच आपल्या घरी आलाय म्हटल्यानंतर आपल्या मुलीचं भाग्यच जणू काही उदयाला आलं असं सगळ्यांना वाटलं. आणि मग सासूरवाडी त्यांचा काही काळ मुक्काम झाला आणि सासूरवाडीहून परत येताना ते आपल्या पत्नीला घेऊन आले परत. आणि आता त्यांच्या गृहस्थाश्रमाला सुरुवात झाली. त्यांना एक पुत्र झाला, त्याचं नाव राधेश्याम असं ठेवण्यात आलं. आणि त्यावेळी त्यांचं वास्तव्य कांडली या गावामध्ये होतं. राधेश्याम नंतर गौरीशंकरांना आणखीन 4 पुत्र झाले, ते म्हणजे रामावतार, रामसुंदर, चंडिका प्रसाद आणि रामकुंवर अशी त्या 4 मुलांची नावं होती. राधेश्याम पाचवे. आता हे सर्व कुटुंब त्यानंतर उमरा या गावी राहायला आले. थोडक्यात प्रपंचात राहूनच त्यांनी गुरूंच्या आज्ञेप्रमाणे परमेश्वर प्राप्ती करून घेतली. त्यांनी अनेक चमत्कार केले, ते अनेक ठिकाणी फिरले, अनेक लोकांना त्यांनी बोध केला, अनेकांचा उद्धारही केला. गुरु आज्ञेने त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारला तर खरा, परंतु त्यात प्रपंच आड न आणता परमेश्वराला त्यांनी अंकित करून घेतलं, एवढी त्यांची तयारी मोठी होती. अशा या गौरीशंकर महाराजांनी शके 1861 चैत्रकृष्ण त्रयोदशी इसवी सन 1959 रोजी अवतार कार्याची समाप्ती केली. त्यावेळेला त्यांचं वय 96 वर्षांचं होतं.
आता आपले चरित्र नायक गजानन महाराज आणि गौरीशंकर महाराज यांचा संबंध कसा आला त्याचा थोडासा आढावा घेऊ आपण. की नागपुरामध्ये गोपाळ बुटी नावाचे एक अतिशय धनाढ्य श्रीमंत गृहस्थ राहत होते. त्यांना त्या काळी नागपुरातला किंवा वऱ्हाड प्रांताचा कुबेर असं संबोधत असत, इतकी ते नवकोट नारायणी श्रीमंत होते. त्यांचा सीताबर्डी येथे नागपुरामध्ये 52 खोल्यांचा दुमजली वाडा होता. आज तो वाडा आहे की नाही माहिती नाही, पण त्यावेळेला तो वाडा होता. आणि राजवैभव सुद्धा ज्यांच्या संपत्ती पुढे फिकं पडे अशी या गोपाळ बुटी यांची संपत्ती होती, तशी त्यांची ख्याती होती आणि अतिशय शानू शौकत होती. अतिशय राजैश्वर्यापेक्षा ऐश्वर्यामध्ये गोपाळ बुटी राहत होते. तर एकदा गोपाळ बुटींनी शेगावला येऊन गजानन महाराजांना आग्रह केला की महाराज तुम्ही नागपुरात आमच्या घरी वास्तव्याला यावं. महाराजांनी ते मान्य केलं आणि ते गोपाळ बुटींच्या बरोबरच नागपूरला गेले. वास्तविक महाराज पटकन कोणाला हो म्हणत नसत कुठल्याच गोष्टीसाठी, पण इथे हे श्रीमंत आहेत म्हणून त्यांना हो म्हटले अशातलाही भाग नाही. महाराजांना त्यांच्या श्रीमंतीचं काहीच कौतुक नव्हतं, कारण त्यांना काय करायचं होतं त्यांच्या श्रीमंतीशी, किंवा एखाद्या फाटक्या गरिबाच्या झोपडीशी सुद्धा त्यांना काही कर्तव्य नव्हतं. कारण का, तर सगळ्यांच्या प्रती त्यांचा जो समभाव होता, तिथे गरिबाची झोपडी असो नाही तर हा 52 खोल्यांचा दुमजली राजवाडा टाईप वाडा असो, महाराजांना काय. पण महाराजांनी त्या क्षणी मात्र त्यांचं म्हणणं मान्य केलं आणि ते म्हणाले चल आत्ताच जाऊया तुझ्या नागपुरात तुझ्या घरी. आणि गोपाळ बुटींना तर अत्यानंद झाला की म्हणता क्षणी महाराज माझ्याबरोबर निघाले आणि महाराज त्यांच्या घरी आले आणि तिथे महाराजांचं तब्बल 5 ते 6 महिने वास्तव्य घडलं. आणि महाराजांना हे सगळं जे ऐश्वर त्यांच्या गोपाळ बुटींच्या वाड्यामधलं होतं की अक्षरशः सोन्याच्या ताटात ते महाराजांना जेवायला वाढत असत, प्रसाद त्याच्या नंतर ग्रहण करत असत, तो नैवेद्य अर्पण करत असत. काय कमी असेल, ज्याला सोन्याच्या ताटामध्ये अन्न वाढायची ऐपत आहे त्याच्याकडे कैक पदार्थ, कैक तऱ्हेचा अन्नकोटच जणू काही रोज शिजत असेल अशा प्रकारे त्याचं वैभव होतं. महाराज मात्र त्या वैभवाला एक 4-5 महिन्यातच कंटाळले होते. पण महाराजांनी असं लक्षात आलं महाराजांच्या की ह्याचं असं एकंदर धोरण आहे, की आपल्याला कायमचं नागपुरातच डांबून ठेवावं, आपल्याला परत शेगावला पाठवू नये, असं त्याचा मानस महाराजांनी जाणला होता. आणि त्या पद्धतीने महाराजांवर त्यांनी जणू काही नजरकैदेसारखा पहारा बसवला होता. पण एकीकडे तर दाखवायचं असं की आम्हाला तुमच्याबद्दल किती प्रेम आहे, प्रीती आहे. अर्थात त्यांचा भाव काही वाईट नव्हता, शुद्ध भाव होता. पण त्यांच्या मनामध्ये असं कुठेतरी निर्माण झालं होतं की महाराजांना शेगावात कशाला जायला पाहिजे, आता ते कायम नागपुरात माझ्याच वाड्यात राहिले तर काय फरक पडतो, माणसं शेगावला जातात ती नागपुरात येतील, असं त्यांचं एक साधं सरळ सोपं गृहीतक होतं. आणि श्रीमंत व्यक्तींच्या मनामध्ये अमुक एक गोष्ट आली आणि ती पूर्ण झाली नाही तर त्यांचा जीव फार तडफडतो, त्यांच्या अहंकाराला सुद्धा धक्का पोचतो. असं एक साधारण आहे सगळी घर. आपण जनमानसामध्ये हे सगळं पाहतो, कुठे समाजामध्ये अशी अनेक चित्र आपल्याला बघायला मिळतात. गोपाळ बुटी भाविक मनाचे होते, सात्विक वृत्तीचे होते, त्यांच्या मनामध्ये कुठेही आकस नव्हता. पण शेगाव हे केंद्र नागपुरात आणावं असा मात्र त्यांचा मानस असल्या कारणाने त्यांनी महाराजांवरती ते जणू काही अदृश्य रूपातला माणसांचा पहारा ठेवला होता. की महाराज कसं असायचं की महाराज मनात आले की कुठूनही कुठे निघून जायचे, वायूच्या गती समान त्यांचं चालणं धावणं होतं. आपण हे बघितलं की मग हे असं महाराज करू नयेत. मग महाराज समजा निघाले कुठेतरी दरवाजाशी, कुठे चालला काय चालला, अशी माणसं त्यांनी पेरलेली होती. मग महाराजांना या सगळ्याचा कंटाळा आला, त्यांनी दोनदा तीनदा त्यांना फटकारलं सुद्धा. तेव्हा त्यांनी तो पहारा होता तो उठवला आणि मग जरा ते सगळं बंधन सैल झाली महाराजांचं. आता बघा काय गंमत आहे, महाराजांवरती सुद्धा बंधनं घालणारी माणसं अशा स्वरूपाची त्या काळात होती. गोपाळ बुटी हे त्यांचं उदाहरण. मग महाराज का कधी बंधनात राहणार आहेत म्हणजे तो वैश्वानर आहे, त्याला जर बांधून ठेवायचं म्हटलं तर तो थोड्या काळपुरता त्या बांधलेल्या अवस्थेत राहील, पण तो कायमचा राहील का? ते पंचमहाभूतांचा आविष्कार आहे, तो ईश्वरी तत्वांचा आविष्कार आहे, तो परब्रह्म आहे, ते पूर्ण आहे, ते शून्य आहे. ते असं एका ठाई कुठेतरी तुम्ही अडकवून राहील का? पण त्यांना जी आज्ञा झालेली होती स्वामींची की जिथे प्रथम थांबशील ती तुझी कर्मभूमी, त्याप्रमाणे त्यांनी शेगाव पत्करलं होतं कर्मभूमी म्हणून. तर ते नागपुरामध्ये कायमचे राहतीलच कसे? मग त्यांनी स्वप्न दृष्टांत हरी पाटलाला आणि जगू आबाला दिला शेगावामध्ये की मला आता इथं राहायचं नाहीये, तर तुम्ही या आणि मला घेऊन जा, कारण तुमच्याकडे जी डॅशिंग तुमची जी पर्सनॅलिटी आहे ती गोपाळ बुटीच्या पुढे तुम्ही हत्ती हत्तींचीच टक्कर योग्य आहे. तिथे सर्वसामान्य माणूस कोणी आला पाठवला आणि त्यांनी मला घेऊन गेला असं होणारच नाही. तुम्ही जमेदार आहात गावचे, तुम्ही सुद्धा अतिश्रीमंत व्यक्ती आहात, तुमच्या शब्दांना वजन आहे, तुमचं सरकार दरबारी वजन आहे, तर तुम्ही यावे आणि आम्हास घेऊन जावे असं महाराजांनी स्वप्न दृष्टांत दिल्याप्रमाणे हरी पाटील, जगू आबा आणि इतर माणसं गोपाळ बुटींच्या वाड्यावरती आली. आणि तेव्हा गोपाळ बुटींना महाराज म्हणाले की तो यायला निघालाय बरं का शेगावहून इथे, कोण? हरी पाटील, तो जमेदार आहे, तो मनगटाच्या बळावर मला इथून नेईल, तर तू आता काही गडबड करू नको, मला आनंदाने निरोप दे, कारण मी नागपुरामध्ये कायमचा राहणं अशक्य आहे, माझी कर्मभूमी ही शेगाव आहे. आणि मग अशा पद्धतीने महाराज जेव्हा हरी पाटील आले तेव्हा निघाले, तेव्हा गोपाळ बुटी त्यांना म्हणाले की अहो असे जाऊ नका, मी भोजनाचं आयोजन केलेलं आहे, आता जर इथे पंक्ती जर उठल्या नाही तर लोक माझ्या तोंडात शेण घालतील की महाराजांना न्यायला हरी पाटला सकट, हरी पाटील वगैरे सगळा बोलबाला हा नागपुरापर्यंत पण होता ना पाटील मंडळींचा. तर मग हे सगळी मंडळी आली तर त्यांना साधं जेवण खाण न घालता तुम्ही त्यांना तसंच पाठवलं महाराजांबरोबर, तर असं काही नको आहे, तर हे मला कलंक नको आहे. महाराज इतके दिवस राहिले, मला लक्षात आलंय की महाराज इथे नागपुरात कायमचं वास्तव्य नाही करणार, ते शेगावमध्येच राहणार, तर तुम्ही भोजनाला तरी थांबा. आणि मग हरी पाटलांनी ती विनंती मान्य केली आणि त्यानंतर हरी पाटील, जगुआबा आणि इतर सगळी जी 50-50 माणसं शेगावहून आली होती ती सगळी त्या पंक्तीला जेवली. आणि त्यानंतर मग महाराज दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी मंडळींनी मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी मग नागपूरहून ही मंडळी शेगावला यायला निघाली. ती सकाळच्या गाडीनेच निघाली. त्यावेळेला काय मग आता भोजन वगैरे झाली नाही. आणि मग रेल्वेनी ही मंडळी नागपूरहून शेगावला यायला निघाले. बरीच भक्त मंडळी जी शेगावहून नागपुरात आली होती ती पण परतीच्या प्रवासात महाराजांबरोबर. आता परतीच्या प्रवासात आनंदी आनंद, महाराज आहेत आपल्या बरोबर, गजानन महाराज आपल्याबरोबर प्रवास करतायत. सगळ्यांच्या चित्तवृत्ती आनंदूनच गेलेल्या होत्या. आणि रेल्वेचा प्रवास सुरू झाला. आता त्या काळी सुपरफास्ट अशा कुठल्याही एक्सप्रेस गाड्या नव्हत्या. गाड्यांचा वेग रेल्वेचा, रेल्वे प्राथमिक अवस्थेत होती, त्यामुळे रेल्वेचा वेगही कमी असायचा. नागपूरहून शेगावला यायला सुद्धा बरेच तास लागत असत. असा तो प्रवास होता. म्हणजे आपण म्हणतो ना ढकाव ढकाव गाडी चालली, तसा प्रकार, हळूहळू, म्हणजे अगदीच हळू नाही आणि अगदीच जोरात नाही, अशा पद्धतीने तो रेल्वेचा प्रवास असायचा.
तर त्या प्रवासामध्ये ह्या सगळ्या भक्त मंडळींना आता भूक लागली. साहजिकच पहाटे किंवा सकाळच्या अगदी लवकरच्या उजाडताच्या गाडीने निघाले ती लोक. त्यांना सगळ्यांना भूक लागली आणि बरं बोलणार कसं की आपल्याला भूक लागली, की आपण लहान मुलं आहोत का, मोठी मंडळी, आपण वयाने मोठे आहोत सगळे, कसं बोलणार? तर कोणीच काही बोलायला तयार नाही. पण महाराजांना त्या अंतर्ज्ञानाने कळलं की मंडळींना भुका लागलेल्या आहेत आणि आपल्या जवळपास तर काही फराळाचे वगैरे इतर काही पदार्थ नाहीत. मग आता त्यावेळेला असं झालं की महाराजांना ते समजलं आणि महाराज म्हणाले, अरे भुका लागलीत ना तुम्हाला, चिंता कशाला करता, इथं जवळच आता जे स्टेशन आहे त्या स्टेशनच्या जवळच आपला एक गडी राहतो ना. म्हणजे महाराज त्यांना सांगतात, यांना काही कळेना आपला गडी राहतोय म्हणजे नेमकं कोण राहतंय. तर ते म्हणाले त्याच्याकडे आपण जाऊ, यथेच्छ जेवू, पोट भर जेवा तुम्ही, आणि मग दुपारच्या गाडीने परत एकदा किंवा संध्याकाळच्या गाडीने आपण पुन्हा मार्गस्थ होऊ, तर आता आपण इथे उतरूया. आणि मग महाराजांनी हरी पाटलाला सांगितलं की आपल्याला आता ह्या स्टेशनवर उतरायचंय. ते स्टेशन होतं शिंदी, आणि त्या शिंदीपासून जे पुढे उमरा गाव आहे त्या उमरा गावामध्ये गौरीशंकरांचं वास्तव्य होतं, त्यांचं कुटुंब कबिला तिथे होता. आणि मग तेव्हा महाराज म्हणाले, तर हरी पाटील म्हणाले, महाराज शिंदीमध्ये कोण आहे? अरे तुला म्हटलं ना आपला गडी आहे तिथे, म्हणून आपल्याला त्याच्याकडे जायचंय. मग उमरा इथे जायचं असेल तर शिंदी स्टेशनला उतरावं लागत होतं, म्हणून ते सगळे शिंदीला उतरले आणि तिथून ते उमऱ्याला गौरीशंकरांकडे आले, गौरीशंकर महाराजांकडे.